Hi guys, good morning. आज भरपूर दिवसानंतर ब्लॉग बनवतोय. थांबा जरा व्हॉल्यूम कमी करतो, नाही तर कॉपीराईट लागेल आम्हाला खाली फुकटची. तर आज असा अचानक ब्लॉग बनवायला घेतलाय. जरा चाललोय शॉपिंगला, भिवंडीमध्ये झालोय. आत्ताशी 1 वाजलेत. हे दोघांना घेतलं चिल्ली पिल्ली आमची. आता मोठी झालेत, चिल्ली पिल्ली राहिली नाही ना. आमचा शेट अजून आला नाही, तिथं काय मिठाई येतोय
आमच्यासाठी काय सोय करताय आमची.
आता बघू सोय काय करतं नक्की ना. शेटने आम्हाला अजून 1 तास लटकवलाय. 11 वाजता निघलोय, 2 तास झालं, 1 वाजला आताशी. आणि खास मेन गोष्ट म्हणजे वहिनीला टाकून आलोय, नाही तर वहिनीला आणला असताना तिथे 1 तासाच्या जागी आमचं 3 तास गेलं असते, म्हणून वहिनीला टाकून आलोय घरीच. तर आम्हीच निघलोय. बघू आता पुढे असते असते काय काय शॉपिंग करतोस दाखवतो मला. शेट आलेला आहे, शेटने मस्त पेटी बिटी आणलेले आहे.
ओ एटीएम पण
चला आता लोकेशन म्हणून लावलाय. आता आपण जाऊ, आपण स्वॅग प्रीमियम वाल्याला भेटायला जाऊ. आपलाच एक गावाला आहे, टेन्शन नाही. कपडा पण भारी आहे, तिथं जाऊन बघू आता क्वालिटी क्वांटिटी कशी देतोय काय देतोय.
मिठाई मिठाई देतो नाही घेतात.
आमचा शेटने आता लेबरांना बक्काच घेतलेला आहे. भरपूर गिफ्ट बिफ्ट घेतल्या दिवाळीला. शेटचा आमचा मेन माणूस खंडू शेट
हॅपी दिवाळी. असं खोलून द्या ना, खोलून, हो खोलून द्या, खोलून द्या, खोलून द्या.
यो माणूस ना दादाचा खास आहे, लय खास आहे, जीवाचा अर्धा विजय तो आहे.
फुल खुश आहे, बोनस झालेला आहे वरून.
20,000 भेटले, 20,000.
पेटी खंडूसाठी एकदम स्पेशल पेटी आणलेली आहे.
यो तो होता ना
हेच मला आवडलं फक्त का दारूवर चकना आला बस.
ह्यो एक आहे, कसला खुश झाले एकदम, धावत धावत आले. खुशी बघू शकता याची.
खास त्यांचे मालक
खास ह्यो पण एक खास माणूस आहे.
मालकाने गिफ्ट दिलाय त्याला 25,000 रुपया बोनस मिला है.
आणि याला 25,000 बोनस झालाय. आता या 2 पेट्या खास कारागीरला, एक बंटीला, नाही तो जुनेदला. ए जुनेद आजा पटक जे. पप्पा मोरे. आता फायनली सर्वांना गिफ्ट वगैरे दिले दादानी आणि पूर्ण असं त्यांच्या दिवाळीवरच्या शुभेच्छा देऊन आता आम्ही निघलो भिवंडीला.
आता आम्ही आमच्या प्रवासात वाटचाल करत आहोत.
हा, ही वाटचाल लई फास्ट चालू आहे अशी वाटतं आमची. पटकन 110च्या स्पीडला जाते गाडी.
110.
5 मिनिटां लगेच तलोजाला पोहोचलो आम्ही. आमची गाडी युवान आहे, युवान युवान नाही डायरेक्ट
युवान युवान युवान.
युवान आणि डायरेक्ट बसले असं फील आहे. फुल सीट बेल्ट बिटबेल्ट लावले मी, बघू शकता मी मस्त एकदम प्रोफेशनल एकदम युवान आणि साधा सफेद विमान आहे आमचा. आता अर्ध्या तासान लगेच तर टायगरला बसलोय. विकी भाऊ येतात. विकी भाऊ आता पक्कच जेवता वाटतं घरी, अजून काय जेवण होत नाही. आम्ही तर पोहोचलो तरी
काल आम्ही त्यांना मसाज गन दिलेली आहे. मसाज
येतील आता. अजून यात मस्त सोडा पितो आता. विकी भाऊ काही येत ना आमचं लवकर, येता येता जरा टाइम होईल त्यांना. जरा मस्त थंड थंड होतो. हे तुम्हाला नाही ना का पाहिजे मग?
हो, असते काय?
ये लिंबू है क्या काश में?
दादाने यांची गेम केलेली आहे एका डायलॉग मुलं.
ए हे भैया, मेरा ब्लॅक फ्लेवर.
एक मिनिट, आमच्या विकी भाऊंचा बोलाले. भाऊ ना के हो.
सोडा पिता.
शिलपाटे हो. हा, कल्याण बाटा, कल्याण बाटा कॉर्नरला.
सोडावाल्यावर.
सोडायला झालं बा भाऊ, सोडायला झालं, सोडायला झालं बघ.
ए, घे तू ब्लॉग शूट कर.
फायनली पक्क जेवण आलेले आहेत.
अरे काय करू आम्ही आता?
विकी भाऊ, काय जेवलो तुम्ही?
काही नाही, मी जेवलो, मग खाला कच्चा भात, कच्चा भात खाले आणि मटण खाल्ले.
असं लव्ह मॅरेज केलं, असं कच्चा होत भेटतो. लव्ह मॅरेज करू नका.
अरेंज मॅरेज आहे, अरेंज मॅरेज केलं कच्चा होता.
ए, चुकी आहे, चुकीचा बोलला.
ते पण दादा एका डायलॉग मुले येणार.
ये भैया नहीं हो रहा था, रहने मत दे.
लिंबू सोडा नाही मिलाय.
ए दादा, काच का ग्लास हमको चाहिए.
काच का ग्लास. आता परत वाटत परत मस्ती करणार ना.
ए, तुम्ही दोघंच बोलला, मला पण.
चार ग्लास आहे जरा बोलतो काच.
हे पोरा का कामाचा ना. तो कुठला कच्चा आम आणलाय का?
पक्का नाही ग्लास.
कच्चा आम आणलाय नाही.
ये इकडे घे.
चालू.
आज वाटतं परेशान होतील येता येता.
बॉटल धर आता, एक हातात बॉटल धर.
कुठला कच्चा आम वाटतो?
कच्चा में.
कैरी कैरी.
हे वाटलं संत्रा आणले, नागपूर संत्रा आहे.
नहीं रे, उठो, दम नहीं, दम नहीं,
हे नाही, साध्या बाटल्या आली.
दम नहीं. ये वाला ये मोठा परत.
ये तो इसको
क्या गॅस नहीं गेले उसमें खाली.
है है.
मग एक बिल्डिंग आहे, ती आमच्या विकी भाऊंची आहे.
ये मागचं दिसायला
ती बांधकाम चालू आहे तिकडे यांचा.
ये
भाऊ, किती फ्लॅटची आहे ती पाठीमागची बिल्डिंग तुमची?
कुठलं?
ती 35 फ्लॅटची काहीतरी बिल्डिंग आहे त्यांची.
नाही, 42.
42 आहे.
बाबा के पैसा येणार आहे.
व्हॅन भेटला इथं लहान पोरांचा. आता मितांशला कपडे बघतो इथं काय कॉट सेट वगैरे आहेत मस्त. जरा भरपूर फेमस झाले इंस्टाला.
सायकल घेऊन
टॉक तर बघा दिसतं.
सायकल घेऊन स्वतः कालती घेऊन गेले बसले.
घेऊन गेला स्वतः, उचलून आणली घरान त्यांनी.
शेटला आमचे कपडे आवडले नाही. क्राऊड पण जास्त होता, गर्दी पण भरपूर होती, म्हणून काय जास्त बघितला नाही. तर जास्त येऊन आम्हाला जायचं भिवंडीला. मग पहिले भिवंडीला जाऊ, मग बघू इथं कसं काय. घेते का शेट गाडी? घेते लालू शेट?
दे मला घेऊन देतस का तू? देत असलं तर लगेच घेतोय.
आमचा इव्हेंट पक्कच फास्ट चाललंय. आता मुंब्रा देवीचे तर पोहोचलो आम्ही. आणि आमची देवी आहे मुंब्रा देवी. इथून आहे एंट्री. आणि तो वरती मंदिर बघू शकता. एक तास गेला आम्हाला इथे आला. शेवटी भिवंडी घुसल्या. आता किती दाखवतो, 10 मिनिटांनी पोहोचू, बघू आता. हे झाले मेली, ही सगळी मेलेली आत्मा झाल्या. फायनली पोहोचलो. आपल्या आगरी लोकांचा आपला दुकान आहे. बघू आता, व्हिजिटर आलो आता पनवेलच्या आलो. बघतो आता कसा काय रेट बीट काय देतो, कसं काय शॉपिंग केलं तुम्हाला दाखवतो.
फुल स्वॅग काय?
इकडे माझे मला ते आणि इथे जागा नाही, इथे खाली बसू के.
खाली बस.
काय केलं ना?
Full swag, full swag. गर्दी. शर्टा बघल्या पण क्राऊड काय कमी होत ना. इथं प्रवीण भाऊ बसले असतात. आता पॅन्ट काय आता होईना वाटतं, पॅन्ट बघायला टाइम भेटतं का काय माहित.
दाखवा लागतो. व्हॉट्सअपला येईल आपल्या.
झाला अर्धा तास घालवला एवढं घेतल्यान.
आता ही ती काढ, ती दोन घेतो येलो क्रीम वाली.
मग जरा क्राऊड भरपूरच आहे.
दोन दिवसानंतर
चला आता झाली बघी शॉपिंग. चला आता गप घरा. आता मस्त आम्ही शॉपिंग केली ना. आता आलो इथं डायघरला, विकी भाऊसांच्या इथं आहे चायनीज. बोलतं का फुल टेक्निक लावली, पक्क दमलं, वाचलं शेवटीला. आता ताव मारतो. खाताना आले कोण बोल नाही, सगळं बिझी झाले. अजून लॉलीपॉप येतात. हे बघा, हे बोलतात एकदम original lollipop, original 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 original.
Original original.
एक एक लॉलीपॉपची क्वांटिटी बघूया कसले आहे. दबाक आहे, फक्त लेगचंच लॉलीपॉप आहेत. ते पंख्यांचा हातांचं नाही. एक नंबर आहे तो भाऊस्टर, एक नंबर लॉलीपॉप आहेत. एक खाता खाता टाइमपास 5 मिनिटं गेलं.
सगळ्यांना पास करायला विकी दादा लोकांना खप्पारा बघितला.
तुम्हाला जर इथं यायचं असेल डायघरमध्ये, खास आमच्या विकी भाऊचा वलकीचा आहे चायनीजवाला. आमच्या विकी भाऊचं नाव सांगल्यावर तुम्हाला इथं ऑफर भेटेल. असे भूक लागलेली आहे ना, 5 मिनिटं उरकवले. छोटू काय
थम्सअप दे. लॉलीपॉप ग्रेव्ही
नको नाही ना खाली बसता परत.
दिवसा निघलेलो, रात्री झाले इथं वहिनीचा फोन आले, टाकून आले होते. आता तिकडे रागावले. आता फोन करून आता पनवेलला नेतो दादाला.
कुठे जायचं?
टाकून आलं स्वतः आणि नाही बोलतो पोऱ्या पण पाहिजे मला.
आता बघू कसं काय.
ठीक आहे मग चल, मग घरीच येतो, मग लॉलीपॉप खा, मग जाऊ आपण.
तर बघू आता जाऊन बघू आपण वहिनीचा तोंड कशा रागवल्या आणि काय केल्या.
ठीक आहे, चालेल चालेल.
इथं आता दादा तर बोलले पक्के,
अरे खाल्लं ना मी, मग काय तरी आता.
फक्त वरच्या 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 वरती फक्त हा हात आलोय.
एक्सप्रेशन दाखवतोय.
हॅलो,
हा
आतल्या डोसा आतल्या पका डोसा.
मी गोष्टी केली माझी. डेंजर डेंजर.
तोंड बघू शकता, एकदम रागवले ना आमच्या.
लॉलीपॉप दिलं,
एका लॉलीपॉप खुश केले.
लॉलीपॉप घेऊन गेले, घेऊन गेले. लाईट असतं, लाईट लावतो पटापट.
ए मितांशला पण टी-शर्ट आहे, मितांशला पण टी-शर्ट आहे.
काहीच नाही.
मितांशला पण टी-शर्ट आहे, कुठे आहे मितांश?
काय बोलतो वहिनी? वहिनीला अर्थ एक तर लय ढोसाला गाडीन.